करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महाराष्ट्रात दोन भावांच्या मनोमिलनाची आणि दोन पक्षाच्या मिलनाची चर्चा जोरात आहे, पण त्यातही अनेक अडथळे येत आहेत. एकीकडं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे शिवसेना आणि मनसे एकत्र येणार का, दुसरीकडे काका पुतणे एकत्र येणार का, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का, या संदर्भात प्रचंड उत्सुकता आहे, चर्चा सुरू आहे. नेमकं काय होणार याचीच चर्चा सुरू असताना दोन्ही राष्ट्रवादी पक्षाची जो काय वर्धापन दिन होता तो 2 दिवसापूर्वी मोठ्या थाटामाटात साजरा झाला आणि त्याचवेळी एकत्रीकरणाची चर्चाही वेगावली. मुळात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आता आपल्याकडची ही जबाबदारी काढून घ्या अशी विनंती केली आणि तेथूनच सुरू झालं की आता नवीन प्रदेशाध्यक्ष कोण.
रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद माननीय.
शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे या दोघांनीही सर्वांशी चर्चा करून नवीन प्रदेशाध्यक्ष नियुक्त केला जाईल असं सांगितलेलं आहे. यामुळं नवीन प्रदेशाध्यक्ष पदाची चर्चा सुरू असताना आता काही नावंही पुढे आलेली आहेत. त्यात पहिलं नाव आहे राजेश टोपे, जे मराठवाड्यातले नेते आहेत, शरद पवार यांच्या अतिशय जवळचे निकटवर्ती आहेत आणि माजी मंत्री आहेत. त्यामुळे मराठवाड्याला प्रतिनिधित्व द्यायचं ठरलं तर राजेश टोपे यांचं नाव पुढं असेल. दुसरं आहेत शशिकांत शिंदे. साताऱ्यात त्यांचं वजन आहे. लोकसभा आणि विधानसभेला जरी त्यांचा पराभव झाला तर अनेक वर्षापासून पवारांच्या सोबत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात त्यांची ताकद असल्यामुळं कदाचित त्यांच्या नावाचा विचार प्राधान्याने होऊ शकतो. तिसरं नाव आहे डॉक्टर अमोल कोल्हे. OBC चेहरा आहे. पुणे परिसरातच नव्हे तर महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे, क्रेज आहे. दोनदा खासदार झालेले आहेत. त्यामुळं क्रेज असलेल्या आणि युवा नेतृत्व व्यक्तीकडं जर हे पद द्यायचं ठरलं तर अमोल कोल्हे यांचं नाव पुढे येऊ शकतं. आणि चौथं नाव आहे, आदिवासी नाव आहे, सुनील भुसारा, जे माजी आमदार आहेत. रोहित पवार यांच्याशी त्यांची जवळीक आहे. त्यामुळे या 3 किंवा 4 नावाभोवती नवीन प्रदेशाध्यक्ष कोण हे सध्या फिरत आहे. रोहित पवार हे सुद्धा इच्छुक असू शकतात, पण सध्या ज्या पद्धतीनं सगळी घरं एकाच घरात आहेत, म्हणजे शरद पवार अध्यक्ष, सुप्रिया सुळे कार्याध्यक्ष, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पुन्हा पवारांच्या घरात जर दिलं तर घराणेशाहीचा मोठा आरोप होईल. त्यामुळे रोहित पवार यांचं नाव असण्याची शक्यता फारच कमी आहे. मुळात या पक्षाकडे 8 खासदार आहेत, 10 आमदार आहेत. लोकसभा बघितलं तर खासदारांची संख्या चांगली आहे, आमदारांची संख्या कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा या 3 भागात या पक्षाची म्हणावी तेवढी ताकद सध्या राहिलेली नाही. पूर्वी ताकद चांगली होती, पण सध्या 2 पक्ष झाल्यामुळे ताकद कमी झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष कोण याची उत्सुकता वाढलेली आहे. येत्या महिन्या 2 महिन्यात महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीचे रणशिंग आता फुंकण्यात आलेलं आहे. निवडणूक कोणत्याही क्षणी होऊ शकतं. अशा वेळी जयंत पाटील यांनाच कायम ठेवण्याची शक्यता जास्त वाटते, पण जयंत पाटील यांनी नकारच दिला तर या चौघापैकी एकाच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडेल असं एकूण शक्यता आहे. आपल्याला जर अशाच राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.